त्यास मी गिळीन सगळे, कंस रागे फिरवी डोळे, आल्या गेल्यावरी पै.
हो, अशा प्रकारे संत श्रोत्यांना असणं मागील कथेचं अनुसंधान महाराज असणं ध्यानामध्ये आणावं. कालच्या कथेमध्ये महाराज असणं देवकीचं असणं स्वरूप त्या ठिकाणी असणं कृष्णमय महाराज असणं त्या कंसानं असणं पाहिलं. भीती महाराज असणं कंसाला त्या ठिकाणी वाटली ना, महाराज असणं गाई गडबडीनं असणं त्या ठिकाणी हा कंस महाराज असणं त्या ठिकाणी निघून कुठं आपल्या महालामध्ये असताना गेला. सिंहासनावरती असताना त्या ठिकाणी बसला. त्या ठिकाणी जे काही सेवक होते महाराज त्या सर्वांवर असताना त्या ठिकाणी रागानं असताना बघू लागला. महाराज असताना दाता असताना खाऊ लागला. जिकडं पाहिलं तिकडं असताना त्याला आठवा असताना त्या ठिकाणी दिसत असताना त्या ठिकाणी होता आणि बोलू लागला महाराज असताना त्या ठिकाणी कोणाकड सैनिकाकडे असणार त्या ठिकाणी बघून असताना बोलला, हा असणारा आठवाय ना, या आठव्याला असताना मला व्यापून टाकलं, मी असताना त्या आठव्याला असताना ठेवीन का ठेवणार असताना त्या ठिकाणी नाहीये, मी असताना त्या आठव्याला मारणार, असा हा कंस महाराज असताना त्या ठिकाणी बोलू लागला.
आता श्रीकृष्णाचा जन्म काळ पाहो आले निर्जर सकळ, दंदुबिनादे निराळ दुमदुमिले ते धवा.
हो, मग आता महाराज असताना त्या ठिकाणी कृष्णाचा महाराज असताना त्या श्री हरीचा असणारा जन्म घेण्याचा असताना त्या ठिकाणी काळ म्हणून लागले जवळ असताना त्या ठिकाणी आला. तेव्हा असणारा स्वर्गातील असताना जे काही देव होते ना महाराज असताना त्या ठिकाणी दुदुंबी असताना त्या ठिकाणी वाद्य वाजू लागले. महाराज असताना त्या ठिकाणी आनंद असताना त्यांना वाटू लागला की आता भगवंत महाराज असताना त्या ठिकाणी अवतार असताना त्या ठिकाणी घेणार आहेत आणि आमचा असताना त्या ठिकाणी जे काही महाराज असताना कार्य असताना ठप्प झालेले ते असताना सर्वांना सुख महाराज असताना त्या भगवंतानं अवतार घेतल्यानंतर असताना जन्म घेतल्यानंतर असताना मिळणार आहे ना. मग सर्वजण आनंद महाराज असताना त्या ठिकाणी व्यक्त असताना करू लागले.
विमानांची जाहली दाटी, वाव नाही नभा पोटी, करीती दिव्य सुमन वृष्टी, आनंद पोटी न समाये.
महाराज अस्त्र देवांना आनंद अस्त्र आपल्या पोटामध्ये अस्त्र त्या ठिकाणी मावत नव्हता, एवढा आनंद अस्त्र त्या ठिकाणी झाला. देवाची दाटी अस्त्र विमानाची अस्त्र त्या ठिकाणी महाराज अस्त्र आकाशामध्ये अस्त्र होऊ लागले. सर्वजण अस्त्र आपल्या आपल्या महाराज अस्त्र वाहन घेऊन अस्त्र विमानामध्ये दाटी अस्त्र करू लागले. पुष्पाशी महाराज अस्त्र वृष्टी अस्त्र त्या ठिकाणी करू लागले महाराज अस्त्र त्या ठिकाणी. अशी महाराज अस्त्र आनंद महाराज अस्त्र सर्व देवांना असणार 33 कोटी देवांना असणार त्या ठिकाणी वाटू लागला म्हणतात.
वर्षा ऋतू श्रावण मास, बुद्धाष्टमी कृष्ण पक्ष, अवतरला कमरदलाक्ष रोहिणी नक्षत्राचे दिवसी.
गुलाल कुठे गुलाल? हो महाराज अस्त्र त्या ठिकाणी काय म्हणतात? सर्व समजायला दे ना, फुलं देऊन जरा जरा घेतले की समजायला?
केलंय ते केलंय.
महाराज अस्त्र त्या ठिकाणी म्हणतात काय म्हणले महाराज अस्त्र त्या ठिकाणी? बुधवार असणार त्या ठिकाणी होता, अमावस्या असणार होती महाराज अस्त्र त्या ठिकाणी, महिना असणार त्या ठिकाणी श्रावण मास असणार त्या ठिकाणी चालू होता.
जरा जरा सगळ्याच्या हातावर दे. जरा जरा सगळ्याच्या हातावर दे.
आणि असा असणारा महाराज अस्त्र त्या ठिकाणी कृष्ण पक्ष महाराज अस्त्र त्या ठिकाणी होता ना, मग महाराज अस्त्र पौर्णिमेच्या दिवशी असणार आमच्या अस्त्र श्री हरिण महाराज अस्त्र त्या ठिकाणी अवतार अस्त्र जन्म असणार त्या कृष्णाचा अस्त्र त्या ठिकाणी झाला म्हणतात.
ए पोरी देव
सोमवंशी अवतार म्हणून साधिला चंद्रपुत्र वार, झाला शशीचा उद्धार दशा आली वंशासी.
हो महाराज अस्त्र त्या ठिकाणी अशा रीतीने असणार महाराज चंद्राच्या असणार कार्यकाळामध्ये असणार भगवंताने त्या ठिकाणी अवतार घेतला म्हणतात. पंढरीनाथ भगवान की जय.
गोपाल कृष्ण भगवान की जय.
हो आणि असं महाराज अस्त्र त्या ठिकाणी संविधान साधून महाराज अस्त्र काय झालं, कृष्णाच्या अस्त्र पक्षामध्ये अस्त्र भगवंतांना अवतार महाराज अस्त्र त्या ठिकाणी घेतला.
तुला घेतलं बाळा? तुला घेतलं का?
असा मंगलमय महाराज अस्त्र त्या ठिकाणी काय होता, महाराज अस्त्र प्रसंग होता. त्या ठिकाणी आमचे ग्रंथकर्ते म्हणतात की महाराज अस्त्र त्या ठिकाणी प्रभू रामचंद्रानं अस्त्र त्या ठिकाणी काय केलं, महाराज अस्त्र त्या ठिकाणी सूर्यवंशामध्ये महाराज अस्त्र त्या ठिकाणी अवतार घेतला. तेव्हा अस्त्र त्या ठिकाणी काय नाराज अस्त्र चंद्र महाराज अस्त्र त्या ठिकाणी झालता. चंद्र अस्त्र नाराज झालता का? भगवंताला अस्त्र चंद्र एकदा अस्त्र बोलला होता, भगवंता माझा अस्त्र त्या ठिकाणी कोणता गुन्हा आहे, तुम्ही अस्त्र सूर्याच्या महाराज अस्त्र त्या ठिकाणी कार्यकालामध्ये अस्त्र तुम्ही महाराज अस्त्र त्या ठिकाणी वंशामध्ये अस्त्र जन्म महाराज अस्त्र सूर्यवंशामध्ये घेतला. मग चंद्रवंशाने अस्त्र त्या ठिकाणी काय केलं, तर यावेळेस अस्त्र आमच्या भगवंतानं महाराज अस्त्र काय केलं, तर त्यावेळेस अस्त्र जे काही चंद्राला महाराज अस्त्र चंद्राचं मनोगत ऐकून महाराज अस्त्र त्या ठिकाणी या जन्मामध्ये अस्त्र कोणता महाराज अस्त्र कार्यकाळ साधला, तर कृष्णायन महाराज अस्त्र त्या ठिकाणी चालू होतो, त्या ठिकाणी चंद्रायन अस्त्र चालू होतो. चंद्राचा अस्त्र महाराज अस्त्र जे काही कार्य ना म्हणून महाराज अस्त्र त्या ठिकाणी सूर्यवंशाच्या वेळेस अस्त्र मध्य महाराज अस्त्र त्या ठिकाणी दुपारच्या वेळेला अस्त्र जन्म घेतला. आणि आता महाराज अस्त्र त्या ठिकाणी चंद्राच्या काळामध्ये महाराज अस्त्र त्या ठिकाणी काय केलं, महाराज अस्त्र जन्म घेतला. यामुळे अस्त्र महाराज अस्त्र जो काय अस्त्र चंद्रवंश आहे ते अस्त्र पुनीत महाराज अस्त्र भगवंतानं त्या ठिकाणी केला म्हणतात.
मध्यरात्री अष्टमीस देवकी पुढे परमपुरुष चतुर्भुज ऋषिकेश निमा सूर्य डोळस पै.
महाराज बुधवार असताना त्या ठिकाणी होता, अष्टमी असताना त्या ठिकाणी होती. आणि अशा त्या मंगळ महाराज असताना त्या ठिकाणी समय भगवंताना असताना काय केलं महाराज असताना त्या देवकीच्या समोर महाराज असताना 8 वर्षाची मूर्ती असताना त्या ठिकाणी कशी झाली म्हणतात उभा राहिली. चतुर्भुज मूर्ती महाराज असताना त्या ठिकाणी देवकीच्या समोर असताना त्या ठिकाणी उभं राहिली. अशा रीतीने असताना कार्य महाराज असताना भगवंतानं त्या ठिकाणी केलं. आता काय करू म्हणून लागले महाराज असताना त्या ठिकाणी पाळणा असताना त्या ठिकाणी घेऊ म्हणतात. पंढरीनाथ भगवान की जय.
इथं असंच म्हणतात ना.
नाही माहिती घेऊन मला ना
सुतळी बांधा आणि इथं
सुतळी बांधा मस्त मला
आणि इकडे.
जाते का वाय?
वायर जाते ना तिथे या इथं म्हणा.
इथं या ना मग.
वायर तितके लांब नाही जात, तितके लांब नाही जात.
इथं जवळ या ना मग.
एक दोरी बांधा बा लहान पाळण्याला.
जुबाळाचं जुतं म्हणतात ना.
हा, जुबाळा जुत म्हणा ना.
ते ऐकलेलं नाही ना.
ए आण रंगणात आणला का?
आणला काय ठेवलाय माझा.
कात्रीला काय करायचं तुला दुळा दोरी कापायला त्या चाबीने काप.
पाळणा देत देत म्हणा पाळणा.
जाईन तिकडे.
अरे राम. आणि ते काय लहान होते
इथे का आता?
ते काय याची ते
चालू नाही. हॅलो म्हणा ना.
नाही काय नाही चांगलं आहे.
बंद पडलं हे.
नाही चालू आहे. त्याला खटका दाबा वर. आता बोलू नका मध्ये.
चांगलं काय नाही.
पहिल्या अवतारी कृष्ण भगवान मत्स्य रूपात अवतार घेऊन शंकासुराचा घेतीला प्राण.
जवळ जरा.
वेद ब्राह्मणाचे दिले आणून जुबाळा जुरे जू. वेद ब्राह्मणाचे दिले आणून जुबाळा जुरे जू. दुसऱ्या अवतारी श्री कृष्ण भगवान कच्छ रूपात अवतार घेऊन पर्वत घातीला पातळी जाण वासुकीचा हो दोर लावून देव देव दैत्य मिळून करती मंथन जुबाळा जुरे जू. देव दैत्य मिळून करती मंथन जुबाळा जुरे जू. तिसऱ्या अवतारी श्री कृष्ण भगवान रूपात अवतार घेऊन. तिसऱ्या अवतारी श्री कृष्ण भगवान वराह रूपात अवतार घेऊन हिरण्यकश्यपाचा घेतिला प्राण. आणिली पृथ्वी दाडे धरून जुबाळा
जुरे जू.
पृथ्वी आणिली दाडे धरून
जुबाळा जुरे जू.
चौथ्या अवतारी श्री कृष्ण भगवान नरसिंह रूपात अवतार घेऊन हिरण्यकश्यपाचा घेतिला प्राण. भक्त प्रल्हादाचे केले रक्षण
जुबाळा जुरे जू.
भक्त
प्रल्हादाचे केले रक्षण जुबाळा जुरे जू.
पाचव्या अवतारी श्री कृष्ण भगवान बळीच्या दारी मागतो दान. बळी घातीला पातळी नेऊन बळीच्या दारी उभा वामन
जुबाळा जुरे जू. बळीच्या दारी उभा वामन जुबाळा जुरे जू.
सहाव्या अवतारी श्री कृष्ण भगवान रेणुका मातेचे बाळ होऊन रेणुका माते पितेचे करुणी पालन. निक्षत्रिय पृथ्वी केली देवान जुबाळा
जुरे जू.
निक्षत्रिय पृथ्वी
केली देवान जुबाळा जुरे जू.
सातव्या अवतारी श्री कृष्ण भगवान कौशल्या मातेचे बाळ होऊन माते पितेचे करुणी पालन. रावण कुंभकर्ण रणी जिंकून देवबंदीचे दिले सोडून
जुबाळा जुरे जू. देवबंदीचे दिले सोडून जुबाळा जुरे जू.
आठव्या अवतारी श्री कृष्ण भगवान बंदी शाळेत प्रगट होऊन देव गोकुळी आले चालून. इंद्रदेवाचा गर्व हारण कंस मामाचा घेतिला प्राण
जुबाळा जुरे जू.
कंस
मामाचा घेतिला प्राण बाळा झुरे जू.
नवव्या अवतारी श्री कृष्ण भगवान, पुंडलिकाची ती भक्ती पाहून देव देव पंढरीसी आले चालून. अजून उभे अजून उभे अजून विटेवरी उभे भगवान.
जुबाळा झुरे जू. अजून विटेवरी उभे भगवान जुबाळा झुरे जू.
श्रीकृष्ण बाळ जन्माला आला, रंगीत सोन्याचा पाळणा गाईला. रेशमा यशोदा मातेने झोका हा
दिला जुबाळा झुरे जू. यशोदा मातेने झोका दिला जुबाळा झुरे जू.
गजर तर करा ना. पंढरीनाथ भगवान की जय.